हे दोघंही आपल्या स्वतःच्या लाडल्या भाईची किती काळजी घेतात हे महाराष्ट्राने फार चांगल्या पद्धतीने पाहिलंय. उद्धव ठाकरेचा कुठला लाडला भाई त्यांच्या जवळ आहे, कुठला लाडला भाई मातोश्रीवर पाय ठेवू शकतो, आत येऊ शकतो, याबद्दल उद्धव ठाकरेंनी स्वतः सांगितलं पाहिजे. प्रॉपर्टीच्या वादामुळे उद्धव ठाकरेंचा स्वतःचा भाऊ आणि त्यांचे संबंध किती चांगले आहेत हे महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि स्वतःचा चुलत भाऊ राजसाहेब ठाकरे ज्यांनी नेहमीच उद्धवजींसाठी एक पाऊल मागे घेतलेला आहे. उद्धवजी आज जे पक्षप्रमुख म्हणून फिरतात त्याचा प्रस्ताव पण राजसाहेब ठाकरेंनीच मांडलेला होता महाबळेश्वरला. uddhav thackeray आजारी होते, लीलावतीला घ्यायला हेच राजसाहेब ठाकरे गेलेले आणि त्याच राज राजसाहेब ठाकरेंना हल्ली झालेल्या षण्मुखानंद मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींना बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी कुठल्या पद्धतीने ह्या उद्धव ठाकरेंनी हिणवलं होतं. हे दुसऱ्यांच्या लाडला भाईंबद्दल चिंता करतात, तुम्ही स्वतःच्या लाडला भाऊला कसल्या पद्धतीने हिणवतात हे महाराष्ट्राने पाहिलंय. म्हणे बिनशर्ट बिनशर्ट पाठिंबा दिला आणि मोठा हसून दाखवत होता. आता बिनशर्ट बोलत असताना तुमच्या स्टेजवर मागे गुदगुदला आले येऊन हसणारा मुलगा बँड्रामध्ये कोणाकोणाला बिन पॅन्ट पाठिंबा देतो ह्याची पण थोडी माहिती मग महाराष्ट्राला द्या ना. सगळ्यांचे बिन शर्टची चिंता करता तर तुमच्याही मुलाला सांगा संध्याकाळी सातच्या नंतर येऊन बँड्रामध्ये बिन पॅन्ट पाठिंबा द्यायचं बंद कर, मग कळेल बिन शर्ट काय असतं. म्हणून दुसऱ्या दोनांच्या भावांच्या बद्दल अधिकार मागण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगीन, तू तुझ्या जसा भावाच्या नावाने खिचडी घोटाळे करतोस, खिचडीचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकतोस, तेवढी काळजी दुसऱ्यांचे भाऊ नाही घेत बाबा. आम्हाला महाराष्ट्रातल्या तरुणांच्या दोन हाताला प्रामाणिक काम द्यायचंय, जेणेकरून उद्या त्यांना अटक व्हायला लागणार नाही तुझ्या लहान भावासारखं. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःच्या बुडाखाली काय आग लागली ते बघा आणि मग बडबडत बसा.
नितेश सर, किरीट किरीटजींनी एक ट्विट केलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी वोट जिहादचा मुद्दा मांडलेला आहे. मस्जिद बंदरच्या काही भाग अकरा बूथचा त्यांनी मतदान आकडेवारी दिलेली आहे आणि त्यात एकंदरीत अरविंद सावंत यांना चार हजार मतदान झालंय, तर थेट यामिनी जाधव यांना फक्त एकशे सत्तर एवढंच मतदान झालं. आणि मग किरीटजींनी म्हटलं की हेच वोट जिहाद आहे.
नाही, म्हणून मी तुम्हाला माझ्या अगोदरच्या एका पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे, मुंबईतली मतदार यादी ही निवडणूक आयोगाने फार जाणीवपूर्वक तपासली पाहिजे. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांना आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये याच महाविकास आघाडीच्या काही पक्षांचा हात आहे, अनधिकृत अधिकार आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये. म्हणूनच हे वोट जिहादचे प्रकार झालेले आहेत. म्हणून मतदार मतदार यादी तपासल्यानंतर आपल्याला कळेल जो जो बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये मतदान केलं आहे आणि म्हणूनच या मिया उद्धव ठाकरेचे एवढे नऊ खासदार निवडून आलेले आहेत. म्हणून या किरीटजींच्या आरोपाला तथ्य आहे आणि निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करणार आहोत ते मतदार यादीमध्ये किती बोगस मतदार आहेत, बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान किती आहेत ते तपासा आणि त्या ती नावं मतदार यादीतून वगळा.
सर, काल अर्थसंकल्प
संजय राऊत म्हणतायत की राजाश्रय असल्याशिवाय पुण्यामध्ये ड्रग्सचे व्यवहार जे आहेत ते शक्य नाही.
एकच मिनिट. आता जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला त्या मुद्द्यावर अशी चर्चा आहे की बुरखा जो आहे तो न घालता पूर्ण चेहरा दाखवून आयडेंटिटी दाखवून मग मतदान करावं असा सुद्धा एक प्रयत्न जो आहे तो केला जाणार आहे किंवा तसा तशी विनंती केली जाणार आहे.
झालेले पण आहेत. उदाहरण हैदराबादमध्ये अशा काही महिलांना आमच्या माधवी लता ताई ज्या उमेदवार होत्या त्यांनी पकडले आहे.
पण तो नियम नव्हता.
जे मग असा नियम करायला पाहिजे. बुरखा घालून स्वतःला महिला सांगून अगर कोण पुरुष येऊन आतमध्ये बांगलादेशीने रोहिंग्या मतदान करत असतील तर त्यावर नियम कायदे करायला पाहिजेत ना, की नेमका हा खराच मतदार आहे का, ह्याच्याकडे हा स्थानिक आहे का, ह्याची तपासणी निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांनी यावेळी आपल्या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केला असा माझा थेट आरोप आहे.
सर हिंदी में, सर सर हिंदी में लाडला भाव को लेकर सर.
ये भविष्य संपूर्ण देव को ना, ये मराठी खत्म करते फिर हिंदी लेता हूं ना, मैं किधर भाग रहा हूँ.
राजाश्रय असल्याशिवाय अ, संजय राऊत म्हणतायत राजाश्रय असल्याशिवाय पुण्यात ड्रग्सचा व्यवहार जो आहे तो शक्य नाही आहे.
हो हो, राजेश्रय असल्याशिवाय त्यांच्या मालकाचा मुलगा नाईट लाईफ कशी साजरा करू शकतो? राजेश्रय असल्याशिवाय दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या खून प्रकरणामध्ये त्यांच्या मालकाच्या मुलाचं नाव कसं वगळू शकतो? म्हणून राजेश्रय नेमकं काय असतं हे संजय राजाराम राऊतला फार जवळून माहिती आहे त्यांच्या पेंग्विन ठाकरेमुळे.
कालच्या कालच्या अर्थसंकल्पावरून अ, म्हणजे अ, सगळीकडून कौतुक होतंय अशी एक चर्चा असताना चादर लगी अ, चादर लगी फटणे और खैरात लगी बटणे असं अ, टोमणा जो आहे तो uddhav thackeray, अ, जयंत पाटील, uddhav thackeray दोघंही बोलले.
जयंत पाटील आणि uddhav thackeray.
ठीक आहे, आता काय आहे, त्यांचे आवडलेले लिंबूसारखे चेहरे बघितल्यानंतर कळलेलं आहे की बाबा हातभर फाटलेली आहे, म्हणून चादर बिदर सगळं आता आठवत आहे. कारण का एवढा लोकप्रिय अर्थसंकल्प मांडल्यानंतर आज जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं कौतुक होत आहे. म्हणून आता यांना कळून चुकलेलं आहे की पुढची पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये बसून एक दुसऱ्याला चादरच चढवायला लागेल. आता तीच पाळी आली आहे.
sharad pawar म्हणतायत की कालचा जो अर्थसंकल्प आहे तो भाषेचा फुलेरा होता.
पवार साहेबांवर काय बोलणार नाही.
सर, लाडला भाऊ को का नाम लेकर सर विपक्ष जो है व्यंग कर रहा है, उसको लेकर आप क्या बोलेंगे?
साहेब, संजय राऊतांनी आज टीका केली.
हां साहेब, एक बोलतो किरण.
संजय राऊत म्हणतायत की अ, शिंदे हे मोदी शहांची नकली संतान.
हो, आणि मग संजय राऊत हे congress आणि sharad pawar गटाची कुठली संतान आहे? कचऱ्यातून उचललेलं का डब्यातून? कारण का हॉस्पिटलचं तर संतान कुठल्याच अँगलनी वाटत नाही. म्हणून म्युन्सिपाल्टीच्या कुचऱ्या कुठल्या कचऱ्याच्या डब्यातून संजय राऊत नावाच्या संतानला congress आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाने उचललं आहे, ह्याचं थोडं संशोधन झालं पाहिजे.
तेच
कारण का बर्थ सर्टिफिकेटवर आडनाव राऊत लिहिलेलं नाही आहे, प्रॉब्लेम आहे.
संजय राऊत आता म्हणतायत की राहुल गांधी पंतप्रधान पदाचा चेहरा असेल तर वीस ते पंचवीस जागा वाढल्या असत्या.
म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने पवार साहेब नको, uddhav thackeray नालायक आहे, हेच म्हणण्याचं काम संजय राजाराम राऊत करतायत. कारण का आजकाल थेट दिल्लीवरून जीपे होत आहे ना, जे पहिलं सिल्वर ओक आणि मातोश्रीवरून जीपे व्हायचं, आता थेट दिल्लीवरून जीपे असल्यामुळे मिठाला जागलं पाहिजे ना, गाडीचा पेट्रोलचा पैसा तिथूनच येतोय. चला हिंदी.
सर, लाडला भाऊ कह के विपक्ष जो है सत्ता पक्ष पर व्यंग मार रहा है, उसको लेकर आप क्या बोलेंगे?
देखिए, ऐसा है, लाडला लाडली बहन ये जो हमारी योजना है ये बहुत लोकप्रिय योजना है, जो आज महाराष्ट्र में महिला हमारे माता भगिनियों के लिए अनाउंस की गई है. अभी ये लाडला भाऊ इतनी चिंता करने वाले ये लोग, उनके घर में उनके भाइयों की क्या हालत है, कभी uddhav thackeray के और संजय राजाराम राउत के घर में जाके देखिए. uddhav thackeray का एक भी भाई, फिर उनका सगा भाई हो या राज साहब ठाकरे हो, उनके साथ उनके कैसे संबंध है? प्रॉपर्टी के झगड़े के वजह से सगे भाई को उन्होंने घर से बाहर निकाल दिया है. घर से झगड़ा है uddhav thackeray का. और जो राज ठाकरे साहब ने हमेशा uddhav thackeray जी को सपोर्ट किया है, उनके बाजू में खड़े हुए हैं, वही राज ठाकरे राज साहब ठाकरे को इस बार उनके शनमुखानंदन में जो मीटिंग हुई उधर उन्होंने क्या बोला कि भारतीय जनता पार्टी को बिन शर्ट पाठिंबा, बिन शर्ट सपोर्ट देने के नाम पे उनका मजाक उड़ाया. फिर उनका खुद का बेटा बांद्रा में किसको किसको बिन पैंट पाठिंबा देता है, सपोर्ट देता है, उसका भी जरा मालूमात उद्धव जी ठाकरे ने रखना चाहिए. बिन शर्ट पाठिंबा देने देना अच्छा है, बिन पैंट पाठिंबा हमारे समाज में अच्छी बात नहीं होती. वो कभी उनको पूछिए.
सर, विपक्ष ने सर सर विपक्ष ने और एक जुमला मारा है, चादर लगी फटने, खैरात लगी बटने, उस पर क्या बोले?
नहीं, अभी क्या है, जिस तरीके का हमारा बजट, इतना पॉपुलर बजट निकला है, लोगों में उसका सराहना हो रही है, इसलिए अभी इनको खुद की चादर बचाने का वक्त आ गया है, इसलिए दूसरों की चादर फटने का डर हो गया है इनको.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.